आमच्याकडे सगळ्या कागदपत्रांची पूर्तता होऊन आधार लिंकशी प्राप्त झालेले शेतकरी 68 लाख आहे. 68 लाख शेतकऱ्यांच्याशी लिंक झालेल्यापैकी साधारण आपण 65 लाख शेतकऱ्यांना उद्या तुमच्या अकाउंटला डीबीटीला 2,500 कोटी रुपयाचं वाटप झालेलं असेल, हे देखील मी आजच्या निमित्तानं जाहीर करतो. हा पहिला टप्पा आहे. राहिलेला टप्पा देखील जशी जशी तुमची कागदपत्रांची काही ठिकाणी पिकं जास्त पाण्यामुळं कुजून त्याची रोपं गेली आणि पिकं पिवळी पडून ती खराब झाली, ह्या सगळ्याच्या बद्दलचा पंचनामा घेऊन NDRF SDRF चे नॉर्म्स जरी काही असले तरी त्याच्यात शेतकऱ्याला मदत चांगल्या पद्धतीनं झाली पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय हा मुख्यमंत्री उपमुख्य याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. मला जाता जाता एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे की खरीप 2023 मध्ये आम्ही कापूस आणि सोयाबीन उत्पादकाला अर्थसहाय्य योजना जाहीर केली. प्रति हेक्टरी 5,000 रुपये आणि प्रति लाभार्थी 2 हेक्टर पर्यंत मर्यादा. आतापर्यंत खाते संख्या 96 लाख आहे. आमच्याकडे सगळ्या कागदपत्राची पूर्तता होऊन आधार लिंकशी प्राप्त झालेले शेतकरी 68 लाख आहे. आज तुम्ही देशाच्या आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबईमध्ये आलेला आहात. इथली गैरसोयीच्या बद्दल क्षमा मागितलेली आहे धनंजयनी. पुढच्या वेळेस असं काही होऊन द्यायचं नाही अशा प्रकारचा निर्णय आमच्या कृषी विभागाने घेतलेला आहे. त्याबद्दल आपण तीळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. पण 68 लाख शेतकऱ्यांच्याशी लिंक झालेल्यापैकी साधारण आपण 65 लाख शेतकऱ्यांना उद्या तुमच्या अकाउंटला डीबीटीला 2,500 कोटी रुपयाचं वाटप झालेलं असेल, हे देखील मी आजच्या निमित्तानं जाहीर करतो. हा पहिला टप्पा आहे. राहिलेला टप्पा देखील जशी जशी तुमची कागदपत्रांची पूर्तता होईल तसं तसं त्यांना पण त्या हिशोबाने त्यांचे पण रकमा ह्या डीबीटीवर त्यांच्या अकाउंटला दिले जातील. त्याच्यात कुठल्याही प्रकारची दिरंगाई ही होऊन दिली जाणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, कृषी मंत्री यांना त्यांनी धनंजयचं बारकाईने लक्ष असतं. यंदाच्या वर्षी पाऊस काळ झाल्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी पिकं अडचणीत आली, तिथं बऱ्याचशा ठिकाणी जमिनी वाहून गेल्या, नदीला मोठ्या प्रमाणावर पाणी आल्यामुळं खरवडून गेल्या, काही काही ठिकाणी पिकं जास्त पाण्यामुळं कुजून त्याची रोपं गेली आणि पिकं पिवळी पडून ती खराब झाली. ह्या सगळ्याच्या बद्दलचा पंचनामा घेऊन NDRF SDRF चे नॉर्म्स जरी काही असले तरी त्याच्यात शेतकऱ्याला मदत चांगल्या पद्धतीनं झाली पाहिजे अशा प्रकारचा निर्णय हा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. आणि तेही पंचनामे करून त्याही माझ्या बळीराजाला कशी मदत करता येईल अशा प्रकारचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आपण काळजी करू नका.
उद्या दिनांक 31 तारखेला 65 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे पैसे जमा झालेले असेल. हा पहिला टप्पा आहे. राहिलेला टप्पा देखील जसे जसे शेतकऱ्यांचे कागदपत्रे जमा होतील तसे तसे त्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे पैसे जमा केले जातील. सोयाबीन अनुदान हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 31 तारखेला हे जमा झालेलं दिसेल असं यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शब्द दिलेला आहे. यंदा ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना देखील मदत करण्यात येईल असा शब्द यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेला आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.